मराठवाडा कृषी विद्यापीठ, नारायण केंद्रकर,
कोण बोलताय? कुठून?
parbhani. हा, तुम्ही लई सुविधा केली सर मुंबईला.
जी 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 जी
parbhaniला आले, आम्हाला भेटा एकदा, आम्हाला सत्कार करायचा तुमचा.
जी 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 हो यो
हा, जेव्हा येता तेव्हा माझा नंबर सेव्ह करा, आम्हाला कॉल करा आधी.
जी तुम बर बर thank you thank you, आभारी आहे.
हा हा, लई सुविधा केली सर, नंबर एक.
होय होय बाकी झालं व्यवस्थित झालं ना?
ऐका ना, parbhaniहून आलतो तर आम्ही किराणा बाजारही आणला होता.
हां हां
आम्ही parbhaniहून आलतो तर आम्ही किराणा बाजारही आणला होता, काहीच करायचं काम पडलं नाही सर.
वापरायला भेटला. अच्छा अच्छा, म्हणजे तिकडंच सोय झाली. हा
तुमची सुविधा, तुम्ही लई सुविधा केली सर.
जी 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 जी
तुम्ही जेव्हा parbhaniला तुमचा कार्यक्रम होईल येताल तेव्हा आधी आम्हाला कल्पना करा, आमच्या गावकऱ्यातर्फे तुमचा सत्कार करायचा आहे.
जी हा Okay okay, thank you thank you ओके
हा, माझा नंबर सेव्ह करा, जेव्हा येताल तेव्हा आम्हाला सांगा.
ji ji thank you
हो हो
दादा मात्र आवर्जून हे करा बरं, कल्पना द्या आम्हाला.
ji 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 thank you.
हो हो हो.
जय शिवराय.